अनुष्काच्या गळफासातून अनेक प्रश्न अनुत्तरित. आता न्यायाची लढाई तापतीये. एका अबोल 12 वर्षाच्या चिमुकलीचा गळफास, शरीरावरील असंख्य जखमा काय दर्शवतायत? ही आत्महत्या आहे की पूर्वनियोजित केलेला खून? अनुष्काच्या गळफासाचा दोर कुणी आवळला?
म्हणून का आपले मुलं शिकायचे नाहीत का? कष्ट पाणी करून 200 रुपये रोजगार करून त्यांना शिकवलेलं, इंग्लिश स्कूल मध्ये शिकवलेली माझी मुलगी, तिथून दळणातले खरडे कसे निवडते तांदळाचे कडे असे स्वच्छ खडा निवडून काढून ह्या नवोदय विद्यालयामध्ये 5 महिने माझ्या मुलीला शिकवलंय. फक्त एक महिन्यात तिचा मर्डर केलेला आहे प्रशासनाने. काय करायचं या प्रशासनाचं?
गमावलेला आहो. आमची एवढीच विनंती आहे की लवकरात लवकर जे तुम्ही बाहेर आरोपी सोडलेले आहेत त्यांना तात्काळ अटक करून त्यांची न्यायालयीन पोलीस कस्टडी घ्यावी आणि त्यांच्याकडून सखोल चौकशी करण्यात यावी.
प्रशासन म्हणतं SIT स्थापन केलं, मग काय झालं SIT?
प्रशासनाने SIT स्थापन केली आहे, पण रडक्याचे डोळे पुसण्याचं काम केलेलं आहे.
रडक्याच्या डोळ्यातून तुम्ही मुख्यमंत्र्यांकडे SIT मागणी केला होता, सरकारी आता त्यांचा तपास चालू आहे.
हा, आम्हाला वाटत होतं की कलेक्टरच्या वरला कोणतरी लिडरशिप त्यांच्या वरचा आम्हाला अधिकारी भेटल, पण यांनी कलेक्टरच्या खालचा अधिकारी दिलेला आहे.
महिना उलटून गेला प्रकरणाला. मग तुम्ही SIT असेल किंवा पोलीस प्रशासन असेल, याच्यामध्ये तिसरा चौथा आरोपी कुठे आहे? SIT काय करत आहे? कोणती चौकशी करत आहे? तुम्ही जे आरोपी अटक केलेले आहेत हे कंत्राटी कर्मचारी आहेत, यातले मुख्य आरोपी नाही, हे तुम्हालाही माहित आहे आणि आम्हालाही माहित आहे.
आणि त्या फोटोने बघून कोणी पण मला सांगा की अनुष्कानं, आपल्या अनुष्कानं फाशी कशी घेतली आहे? आत्महत्या हे जे सांगतात शाळेतले ही प्रशासन सगळे की ही कसं फाशी हिनं घेऊ शकते, एवढं हे सगळ्यांनी बघा, सगळ्यांनी बघा हे फोटो आणि सगळ्यांनी सांगा.
माग बांधलेला दाखवता.
माग बांधलेले पण आहे.
हो, इकडे ना फोटो हातात घेतो, वर घेतो ताई.
ह्या फोटोने आणि ह्या टावेलने कोणी पण त्या बेडवर फाशी घेऊन दाखवायची. कोणी पण ते सगळ्यांनी बघून आणि सांगा की माझ्या मुलीचं वय 11 वर्ष आणि 5 महिन्याची माझी मुलगी आहे. 11 वर्ष आणि 5 महिन्याच्या मुलीला काय माहिती आहे की आत्महत्या करायची आणि गाठी कशा मारायच्या? दोन्ही गाठी मारून वरून एक सिंगल गाठ, खालून एक आडा घेऊन अँगलला मारणार, ही कसली फाशी?